विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी राजकीय पक्षांची घालमेल वाढू लागली आहे. लोकसभा निवडणुकीत आमच्यामुळे तुमच्या जागा वाढल्या आहेत असं उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती शरद पवार यांना आपली कन्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवायचंय असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतशी राजकीय पक्षांची घालमेल वाढू लागली आहे आणि नवी समीकरणे उदयास येण्याची दाट शक्यता स्पष्ट दिसत असून लोकसभा निवडणुकीत झालेली महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदावरून निर्माण होत असलेल्या मतभेदामुळे दिवसेंदिवस कमकुवत होत चालल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. विशेषतः काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यात मुख्यमंत्री पदावरून टोकाचे मतभेद निर्माण झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे मातोश्रीवर बसून देशाचं राजकारण चालवायचे. मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचा शिरस्ता मोडीत काढला आणि ते मुंबईभरच्या विविध हॉटेल्समध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांसमवेत दिसू लागले. लोकसभा निवडणुकीत जास्त जागा जिंकल्यामुळे उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षा आणखी वाढीस लागल्या. या दरम्यान उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी केलेला दिल्ली दौरा विशेष चर्चेत आला. मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावण्याकरता उद्धव ठाकरे दिल्लीला गेल्याचं सांगण्यात येऊ लागलं. महाविकास आघाडीच्या जाहीर कार्यक्रमातही उद्धव यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आत्ताच ठरवून टाका, किमान चार भिंतीत परिणाम निश्चित करा असं आवाहन नव्या नेत्यांना केले. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवण्याची काँग्रेसमध्ये पद्धत नाही. मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावण्यासाठी उद्धव दिल्लीला गेले असतील तर त्यातून फार काही साधणार नाही. ते दिल्लीला का गेले हे कळण्यास मार्ग नाही असे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट करून टाकलं. पृथ्वीराज चव्हाण हे गांधी परिवाराच्या अगदी निकटचे मानले जातात, त्यामुळे त्यांच्या विधानाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. तिकडे काँग्रेसचे आणखी एक ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री पदावर काँग्रेसचा दावा ठोकला. त्यामुळे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये थेट शाब्दिक युद्धाला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीत आमच्यामुळे तुमच्या जागा वाढल्या आहेत असं उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती आणि उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी सांगितल्यामुळे काँग्रेसमधील इच्छुक नेत्यांनी अस्तन्या सावरल्या आणि लागलीच प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री काँग्रेसचाच होईल असं नाना पटोले यांनी स्पष्टपणे सांगितलं. नेत्यांमधील या शाब्दिक युद्धाचे पडसाद सोशल मीडियावर देखील उमटत असून पक्षाचे सोशल मीडियातील कार्यकर्ते एकमेकांवर चांगल्याच दुगाण्या झाडत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पडत असलेली ही फूट नेत्यांकडून कार्यकर्त्यांपर्यंत झिरपू लागली आहे. शरद पवार यांना आपली कन्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवायचंय असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. मात्र सुप्रिया दिल्लीमध्ये खुश आहे असं सांगून शरद पवार यांनी या वादातून बाजू काढली. मात्र पवार जे बोलतात ते कधीही करत नाही याचा अनुभव अनेक राजकारण्यांना असल्यामुळे पवारांच्या विधानाचे उलट अर्थ काढण्यात येत आहे. सुप्रिया सुळे यांनी राज्याच्या विविध भागामध्ये दौरे सुरू केले असून त्या त्या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्या ठासून सांगतायत. काही कार्यकर्त्यांनी जयंत पाटील भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर ठिकठिकाणी लावले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाचा गुंता दिवसेंदिवस जटिल होऊ लागला आहे आणि त्यामुळेच ही आघाडी विसविशीत होऊ लागली आहे.